नमस्ते दर्शक हो, तुम्ही राष्ट्रभक्त आहात म्हणूनच तुमच्यापर्यंत हे चलचित्र पोहोचलं आहे. प्रतिवर्षी जेव्हा सव्वीस जानेवारी येतो किंवा पंधरा ऑगस्टचा दिवस येतो त्या दिवशी आपल्याकडे राष्ट्रभक्ती आणि देशभक्तीच्या पोस्टचा, रील्सचा, व्हिडिओचा महापूर आलेला असतो. तुम्हालाही अशा आज अनेक पोस्ट आले असतील, आज तुमच्यापर्यंत असे अनेक रील्स आले असतील, अशा अनेक शॉर्ट्स आले असतील, असे अनेक व्हिडिओज आले असतील किंवा चलचित्र आले असतील जे तुम्ही बघितले असतील आणि आवडीने आपल्या देशप्रेमापोटी किंवा आपल्या राष्ट्रप्रेमापोटी तुम्ही त्या अनेक लोकांना फॉरवर्ड सुद्धा केले असतील तुमच्या अकाउंट्सवरती, म्हणजेच तुमच्या व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती तुम्ही त्या लिंक्स पोस्ट सुद्धा केल्या असतील. ह्या लिंक्स पोस्ट करण्यामागं तुमचा एकच उद्देश असतो की तुम्ही राष्ट्रभक्त आहात आणि आपल्या राष्ट्राबद्दलचं प्रेम तुम्ही व्यक्त करू इच्छित आहात, म्हणून तुम्ही ह्या पोस्ट स्वतः बघत असता, वाचत असता आणि इतरांना सुद्धा पाठवत असता. परंतु भारतासाठी आणि आपल्यासाठी ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे की आपण हे जे सगळं करत असतो हे सगळं अमेरिकन कंपन्यांच्या मोबाईल ऍप्लिकेशन्सवरती करत असतो. WhatsApp American, Facebook American, Instagram American, YouTube American, ह्या सगळ्या अमेरिकन ऍप्सवरती तुम्ही ही राष्ट्रभक्ती आपली व्यक्त करत असता. हे मोठं दुर्दैव भारताचं म्हणावं लागेल. तुम्हाला तर आता माहिती झालं असेलच की माझ्या वाहिनीवरती मी नेहमी जसे प्राचीन मंदिरांची चलचित्र बनवतो त्याचबरोबर मी भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्सची सुद्धा चलचित्र बनवत असतो. मी जेव्हा ही चलचित्र बनवतो त्यावेळेला त्या चलचित्रांच्या कॉमेंटमध्ये म्हणजेच टिप्पणीमध्ये किंवा मी जेव्हा प्रत्यक्ष इतर लोकांशी भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स बद्दल बोलतो त्यावेळेला लोकांच्या मनामध्ये दोन मुख्य शंका असतात. पहिली शंका त्यांच्या मनामध्ये असते की अमेरिकन ऍप्स, त्यांना असं वाटत असतं की अमेरिकन ऍप्लिकेशन्स खूप सिक्युअर्ड असतात, खूप खूप आपण त्याच्यामध्ये सेफ असतो असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे ते मला पहिला प्रश्न विचारतात की ही भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स सेफ आहेत का, वापरायला सिक्युअर्ड आहेत का, याच्यामध्ये एंड टू एंड एन्क्रिप्शन आहे का, वगैरे वगैरे, सिक्युअर आहेत का, सेफ आहेत का, हे प्रश्न आपल्या भारतीयांना नेहमी आपल्याच भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स बद्दल पडलेले असतात. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही अँड्रॉइड मोबाईल वापरताय किंवा I iPhone वापरता आहेत तर तुमच्या मोबाईलमध्ये ही सगळी ऍप्लिकेशन जी अमेरिकन ऍप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल केलेली आहेत, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा डेटा सेफ आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल जाहिराती बघून की तुमचा डेटा कुणीही बघत नाहीये, तुमचं चॅट्स कुणीही बघत नाहीये, तुमचे बोलणं कुणी ऐकत नाहीये, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते शंभर टक्के असत्य गोष्ट आहे. तुम्ही जे काय बोलताय, तुम्ही जिथे कुठे जाताय, तुम्ही जे काय करताय, तुम्ही जी खरेदी करताय, तुमच्या बँकेमध्ये किती पैसे आहेत, तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, तुमचे प्लॅन्स काय आहेत भविष्याबद्दल, तुम्ही कोणत्या गोष्टींमध्ये रुची ठेवता, तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात, तुम्हाला कोणता रंग आवडतो, तुम्हाला कुठले चित्रपट आवडतात, हा सगळा डेटा या मेटा कंपनीकडे म्हणजे अमेरिकन कंपन्यांकडे नक्की जात असतो. अजून एक गोष्ट तुम्ही सर्च करू शकता, नुसतं गुगलवरती किंवा कुठल्याही सर्च इंजिनवरती जाऊन तुम्ही आर मोबाईल ऍप्लिकेशन सेफ किंवा सायबर सिक्युरिटी म्हणून जरी सर्च केलं तरी तुम्हाला अनेक चलचित्र किंवा पॉडकास्ट त्या विषयावरची मिळतील.
तुम्हाला आठवत असेल, पूर्वीच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये बॅटरी काढण्याची सोय असायची. आत्ताचे जे गेल्या काही वर्षांमध्ये जे अँड्रॉइड मोबाईल येत आहेत किंवा ॲपलचे सुद्धा मोबाईल येत आहेत, त्याच्यामधून आपण बॅटरी काढून ठेवू शकत नाही. विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, तुम्ही चौकशी करू शकता किंवा ह्याच्यावरती रिसर्च करू शकता. तुमच्या मोबाईल जरी स्विच ऑफ केलेला असेल तरी सुद्धा तुमचा डेटा रेकॉर्ड होतोय, तुमचं लोकेशन रेकॉर्ड होतंय आणि हा सगळा डेटा बाहेर पाठवला जातोय, विकला जातोय. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही डेटा कनेक्शन ऑफ ठेवलंय, मोबाईल सेटिंगमधनं लोकेशन ऑफ ठेवलंय, ऍप्लिकेशनच्या सेटिंगमधनं लोकेशन शेअरिंग ऑफ ठेवलंय, आता माझा डेटा कुठं जात नसेल, आता माझं लोकेशन कुठं जात नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे असा अजिबात मनामध्ये भ्रम ठेवू नका की तुम्ही अमेरिकन ऍप्स वापरता म्हणजे तुमचा सगळा डेटा सिक्युअर्ड आहे, तुम्ही अतिशय सेफ आहात, असं अजिबात नाहीये. हे संपूर्णपणे असत्य आहे. दुसरा प्रश्न मला विचारला जातो कॉमेंटमध्ये किंवा प्रत्यक्ष मी जेव्हा लोकांशी बोलतो भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स बद्दल, त्यावेळेला मला दुसरा प्रश्न विचारला जातो की आपलं भारत सरकार आपल्या देशासाठी मोबाईल ऍप्लिकेशन्स विकसित करण्यासाठी आणि त्यांचा प्रचार करण्यासाठी काही का करत नाही, नरेंद्र मोदी यासाठी का काही करत नाहीत, असा प्रश्न नेहमी मला विचारला जातो. माझं एवढंच म्हणणं आहे की नरेंद्र मोदी त्यांचं काम करत आहेत, ते देशासाठी झटत आहेत, दिवसातले अठरा तास ते काम करत आहेत, पण एकटे नरेंद्र मोदी किंवा एकटं भारत सरकार काहीही करू शकत नाही. जोपर्यंत आपल्यासारखे सामान्य लोक त्यामध्ये सहभागी होत नाहीत तोपर्यंत भारत सरकार काहीही करू शकत नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक पंधरा ऑगस्टला किंवा सव्वीस जानेवारीला राष्ट्रभक्तीच्या पोस्ट किंवा रील्स फॉरवर्ड करणे किंवा पोस्ट करणे हे करण्याबरोबरच आपण आणखी एक गोष्ट केली पाहिजे जी मला अत्यावश्यक वाटते. प्रत्येक राष्ट्रभक्तांनी जी गोष्ट केली पाहिजे, प्रत्येक भारतीयांनी जी गोष्ट केली पाहिजे ते म्हणजे आपण स्वतः भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्सचा वापर करायला सुरुवात करणं आणि इतरांना तसंच करायला प्रवृत्त करणे, त्याचा समर्थन करणे, त्याचा प्रसार करण्याचा प्रयत्न करणे हे प्रत्येक भारतीयांनी केलं पाहिजे, तरच हे होऊ शकेल. मी आजच्या चलचित्राच्या थंबनेलमध्ये लिहिलेलं आहे, होय तुम्हीच, आणि हे फक्त आणि फक्त तुम्हीच करू शकता. भारत सरकार किंवा नरेंद्र मोदी एकटे काहीही करू शकत नाहीत. तुम्हाला तर माहिती असेलच की ट्रम्प तात्यांनी आपल्या भारतावरती पन्नास टक्क्यापर्यंत टेरिफ लावलेला आहे. जर तुम्ही ठरवलं, तुम्ही मनापासून, तुम्ही म्हणजे मी प्रत्यक्ष तुमच्याशी बोलतो आहे, तुमच्यासाठीच बोलतो आहे असं तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही जर आत्ता ठरवलं तर तुम्ही महिन्याभरामध्ये ट्रम्प तात्यांना आणि अमेरिकेला नमवू शकता, त्यांना रडवू शकता. हे कसं करायचं तर अगदी सहज सोपं आहे. तुम्ही जे आता अमेरिकन ऍप्स वापरता, पहिलं म्हणजे व्हॉट्सअप, ज्याच्यावरती अतिशय भारतीयांचं प्रेम आहे, पन्नास करोडपेक्षा जास्त लोकांचं व्हॉट्सअपवरती प्रेम आहे. अनेक लोकांना तर असं वाटतं की आजच्या कालावधीमध्ये व्हॉट्सअप शिवाय जगणं सुद्धा अवघड आहे, व्हॉट्सअप शिवाय जगता येणार नाही, अशी असं दास्यत्व आपलं व्हॉट्सअप बद्दलचं आपल्या लोकांचं झालेलं आहे. हे अमेरिकन व्हॉट्सअप. दुसरं म्हणजे फेसबुक किंवा इंस्टाग्राम, ही दोन्ही ऍप आपण कंबाईन करूयात. फेसबुक आणि इंस्टाग्राम सुद्धा तुम्ही वापरत असाल, ती-, तिसरं म्हणजे यूट्यूब, त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघत असाल. आणि पुढचं ॲप म्हणजे गुगल मॅप्स. ही सगळी जी ॲप आहेत किंवा त्याला आपण अजून एक ॲप जोडू शकतो, जीपे नावाचं ॲप. ह्या सगळ्या अमेरिकन ॲप्लिकेशन्सला आपण जोडलं आणि त्या सगळ्यांचे वापरकर्ता म्हणजेच युजर जर एकत्र केले तर अब्जावधी लोक अमेरिकन ॲप्लिकेशनचा वापर भारतामध्ये करत आहेत. भारतासारखं सगळ्यात मोठं जगातलं मार्केट आता कुठलंही राहिलेलं नाहीये, कारण इतर सर्व देश अमेरिकन कंपन्यांच्या मोबाईल ॲप्लिकेशन्स वापरत नाहीत. अनेक देशांमध्ये त्यांची स्वतःची ॲप्लिकेशन्स आहेत आणि ते अमेरिकन व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या किंवा युट्यूब सारखे ॲप्लिकेशन्स वापरत नाहीत, गुगल मॅप्स वापरत नाहीत. आपणच एक आहोत की जे अमेरिकन कंपन्यांना पैसे मिळवून देतोय. तुम्ही विचार करू शकता प्रत्येक वापरकर्त्यामागे म्हणजे प्रत्येक युजर मागं त्या कंपनीची, म्हणजे फॉर एक्झाम्पल मेटा कंपनीचं जर आपण उदाहरण घेतलं तर मेटा कंपनीच्या एकट्या व्हॉट्सॲपचे भारतामध्ये पन्नास करोडपेक्षा जास्त युजर आहेत, ऍक्टिव्ह युजर आहेत. आणि प्रत्येक ऍक्टिव्ह युजर मागं त्या कंपनीची व्हॅल्युएशन जे असतं ते कमीत कमी दोनशे ते चारशे डॉलर पर्यंत डॉलर्सनी वाढत असतं. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगतो की जर तुम्ही प्रतिदिन केवळ दोन तास व्हॉट्सॲप वापरत असाल तर तुम्ही एका चित्रपटाचं तिकीट काढण्या एवढे पैसे तुम्ही प्रतिदिन अमेरिकेला पाठवत आहात. मी रोज शब्द वापरत नाहीये कारण तो रोज शब्द आपला नाहीये, हे तुम्हाला मी दुसऱ्या आपल्या वाहिनीवरती सांगितलेलं आहे. रोज हा शब्द फारसी शब्द आहे, आपला शब्द नाहीये. आपला शब्द दिन आहे, म्हणून मी प्रतिदिन असा शब्द वापरतोय, दररोज हा शब्द मी वापरत नाहीये, हे लक्षात घ्या. असं आपण परत मुद्द्यावरती येऊया. तुम्ही एवढे पैसे अमेरिकन लोकांना मिळवून देत आहात. ह्या अमेरिकन ऍप्लिकेशनची सर्व फीचर्स असणारी भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स मी नेहमी तुम्हाला सांगत असतो आणि तेच काम मी आज पुन्हा एकदा करणार आहे, जेणेकरून आज तरी तुम्ही आत्ताच्या आत्ता लगेच हा हे चलचित्र संपल्या संपल्या मी सांगितलेली ऍप सर्वच्या सर्व ऍप्स डाउनलोड स्वतः कराल, त्यांचा वापर करणं आरंभ कराल आणि इतरांनाही जे तुमच्या शब्दाला मान देतात, तुमचा शब्द ऐकतात किंवा तुमचं म्हणणं ऐकतात अशा लोकांना भारतीय मोबाईल ऍप्लिकेशन्स वापरण्यासाठी प्रवृत्त कराल. आजचं आपलं पहिलं ऍप आहे Arattai, जे अमेरिकन व्हॉट्सॲपचा पर्याय आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की व्हॉट्सॲप शंभर टक्के सेफ आहे, कारण ते जाहिराती दाखवतात. आजकाल तुम्ही रेग्युलर टीव्ही वाहिन्यांवरती व्हॉट्सॲपची जाहिरात अनेकदा बघत असाल, त्यांना आता भीती वाटायला लागलेली आहे की भारतामधलं आपलं मार्केट कमी होतंय का काय, आणि लोकांना फसवण्यासाठी त्यांनी ह्या जाहिराती आरंभ केल्या. तुम्हाला जर असं वाटत असेल की व्हॉट्सॲप वापरणं म्हणजे शंभर टक्के सेफ आहे, तुमचा डेटा कुठेही जात नाही असं वाटत असेल तर तो भ्रम आहे. त्याचा व्हॉट्सॲपचा संपूर्ण भारतीय पर्याय असलेलं ऍप्लिकेशन आहे Arattai. या आरात आपल्या आरात्ताईमध्ये इथे तुम्ही बघू शकता गुगल प्ले स्टोअरचा स्क्रीनशॉट मी इथे दाखवतो आहे. आपल्या आरात्ताईमध्ये व्हॉट्सॲपची तर सर्व फीचर्स आहेतच, पण व्हॉट्सॲपपेक्षा काही जास्त फीचर्स आपल्या स्वदेशी आरात्ताईमध्ये आहेत. फॉर एक्झाम्पल व्हॉट्सॲपमध्ये मीटिंग्ज नावाचं फीचर अजिबात नाहीये. मीटिंग्ज नावाचं फीचर आपल्या स्वदेशी भारतीय आरात्ताईमध्ये आहे. त्यानंतर गरीब बिचारा अमेरिकेच्या व्हॉट्सॲपला जे तुम्ही वापरता त्याला क्लाउड बॅकअप नावाचं फीचर नाहीये. आपल्या स्वदेशी संपूर्ण असलेल्या चेन्नईच्या Arattai नावाच्या ऍपला क्लाउड बॅकअपचं सुद्धा फीचर आहे. तुमचा जर मोबाईल चुकून हरवला तर तुम्ही जेव्हा नवीन मोबाईल घेता आणि नवीन मोबाईलमध्ये मोबाईल नंबरने तुम्ही लॉग इन करता तेव्हा तुमच्या हरवलेल्या मोबाईलमधलं तुमचं चॅट्स किंवा तुमचं जे काही सेशन असेल, फोटोग्राफ्स असतील, चॅट्स असतील, हे सगळं तुम्ही नवीन मोबाईलमधनं जुन्या मोबाईलमधला डेटा डिलीट करू शकता. एवढं ॲडव्हान्स फीचर आपल्या स्वदेशी Arattaiला आहे, जे गरीब बिचाऱ्या व्हॉट्सॲपला नाहीये. त्यामुळे आत्ताच्या आता मी असं म्हणत नाहीये की तुम्ही आत्ताच्या आत्ता व्हॉट्सॲप अनइन्स्टॉल करून टाका आणि Arattaiच फक्त वापरा, असं मी म्हणत नाहीये, कारण मी प्रॅक्टिकल बोलणारा माणूस आहे. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सॲप बरोबरच Arattai वापरायला सुरुवात करा. तुमच्या शब्दाचा सन्मान करणाऱ्या लोकांना Arattai वापरायला प्रवृत्त करा. Arattaiवरती छोटे छोटे ग्रुप्स बनवा आणि हळूहळू हळूहळू आपण व्हॉट्सॲपवरनं Arattaiवरती शिफ्ट होऊ शकतो. त्यामुळे आपलं पहिलं ॲप होतं Arattai. आता आजचं आपलं दुसरं ॲप्लिकेशन आहे युट्यूबचा पर्याय असणारं संपूर्ण स्वदेशी atoplay. आता हे जे आपलं atoplay नावाचं ॲप्लिकेशन आहे, हे atoplay अमेरिकन युट्यूबचा संपूर्ण स्वदेशी पर्याय आहे. युट्यूबमधली सर्व फीचर्स भविष्यामध्ये ह्या आपल्या atoplay येणार आहेत. हे atoplay नवीनच सुरू झालेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये अजून सर्व युट्यूबची फीचर्स आलेली नाही आहेत, पण हळूहळू ते इम्प्रूव्ह करत आहेत आणि युट्यूबची सर्व फीचर्स ह्या आपल्या atoplay सुद्धा येणार आहेत. त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता प्ले स्टोअरवर जाऊन हा हे चलचित्र संपल्या संपल्या atoplay पण डाउनलोड करा. या atoplay आपल्या ह्या दोन्ही वाहिन्या आहेत ज्या युट्यूबवरती आहेत, त्याच वाहिन्या याच नावाने त्याच नावांनी आपल्या atoplay सुद्धा आहेत. त्यामुळे ह्या atoplay दोन्ही वाहिन्यांना तिथे atoplay फॉलो सुद्धा करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे. तर आता आपण दोन ॲप बघितली. पहिलं म्हणजे Arattai जे व्हॉट्सॲपचा पर्याय आहे, दुसरं ॲप बघितलं atoplay जे अमेरिकन युट्यूबचा पर्याय आहे. आपलं आजचं तिसरं ॲप्लिकेशन आहे गुगल मॅप्सचा संपूर्ण स्वदेशी पर्याय असणारं मॅप माय इंडियाचं Mappls नावाचं ॲप्लिकेशन. गुगल मॅप्समध्ये जी काही फीचर्स आहेत ती सर्व फीचर्स जवळपास आपल्या Mappls नावाच्या भारतीय कंपनीमध्ये आहेत. शिवाय गुगल मॅप्समध्ये जी फीचर्स नाही आहेत अशी अनेक फीचर्स आपल्या स्वदेशी संपूर्ण स्वदेशी असणाऱ्या Mappelsमध्ये आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल गुगल प्ले स्टोअरचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवतो आहे. ह्या Mappelsमध्ये अनेक अशी फीचर्स आहेत जी गुगल मॅप्समध्ये उपलब्ध नाही आहेत. तुम्ही एकदा Mappls डाउनलोड करा आणि काही दिवस वापरून बघा. या Mappelsमध्ये आपल्याला पुढच्या चौकामध्ये असलेले ट्रॅफिक कॅमेरे दाखवले जातात, महामार्गावरती असलेल्या स्पीड गन ज्या असतात त्या स्पीड गन दाखवल्या जातात, महामार्गांवरती असलेली स्पीड ब्रेकर्स दाखवली जातात, आपल्या आपण ज्या मार्गावरून चाललो आहोत त्या मार्गाचं सरकारने दिलेलं लिमिट जे आहे, स्पीडचं लिमिट जे आहे ते दाखवलं जातं, आपल्या गाडीचा स्पीड किंवा वेग दाखवला जातो. सरकारी लिमिट जर आपण क्रॉस केलं तर आपल्या गाडीचा वेग असलेलं सर्कल तिथे बीप करायला लागतं किंवा फ्लिकर व्हायला लागतं. इतकी ॲडव्हान्स फीचर आपल्या ह्या संपूर्ण स्वदेशी Mappelsमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही हे Mappls सुद्धा वापरून निदान काही महिने तरी वापरून बघा, ही तुम्हाला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. आता आपण तीन ॲप्स बघितली, एक आहे Arattai, दुसरा आहे atoplay, तिसरा आहे Mappls मॅप माय इंडिया.
आपलं चौथं ऍप्लिकेशन आहे जे अमेरिकन इंस्टाग्राम किंवा फेसबुकचा पर्याय आहे, त्याचं नाव आहे chatwise. इथे तुम्हाला दिसत असेल गुगल प्ले स्टोअरचा स्क्रीनशॉट मी इथे दाखवत आहे. chatwise हे भारतीयांनी चालू केलेलं ऍप्लिकेशन आहे आणि इंस्टाग्राममध्ये जी फीचर्स आहेत ती सर्व फीचर्स आपल्या ह्या संपूर्ण स्वदेशी chatwise मध्ये आहेत. जरी ह्या कंपनीचा फाउंडर युके मध्ये राहणारा असला तरी ह्या कंपनीचे साठ टक्के शेअर होल्डर भारतीय लोक आहेत आणि आता तर हे chatwise फक्त भारतीयांसाठी ओपन केलेलं आहे. आणि ही chatwise कंपनी आपल्या कंपनीचे शेअर्स चॅटवाईजच्या युजर्सला देत आहे. जे लोक chatwise वापरतात, म्हणजे पोस्ट बघण्यासाठी वापरतात, रील्स बघण्यासाठी वापरतात किंवा जे रील्स बनवून पोस्ट करतात, अशा चॅटवाईजच्या युजर्सला स्वतःच्या कंपनीचे शेअर्स ही chatwise नावाची आपली भारतीय कंपनी देऊ करत आहे. तुम्ही इंस्टाग्राम वापरत असाल, फेसबुक वापरत असाल, ह्या दोन्ही कंपन्या तुम्हाला त्यातलं काही देत नाहीत. एक नया रुपया सुद्धा तुम्हाला ही मेटा कंपनी किंवा फेसबुक किंवा इंस्टाग्राम देत नाही. पण आपलं हे स्वदेशी chatwise मात्र आपल्याला कंपनीचे शेअर्स देऊ करतंय. पुढच्या वर्षी जेव्हा त्या कंपनीचा चॅटवाईजचा I P O launch होईल त्यावेळेला तुम्हाला प्रत्यक्षामध्ये त्या कंपनीचे शेअर्स मिळणार आहेत. आणि उद्या जर इंस्टाग्रामपेक्षा आपण सगळ्यांनी ठरवलं आणि इंस्टाग्रामपेक्षा आपली chatwise जर मोठी झाली तर तुम्ही लखपती किंवा अब्जोपती सुद्धा होऊ शकता. अशी संधी आपल्याला हे chatwise देत आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा विनंती की आपलं हे संपूर्ण स्वदेशी chatwise सुद्धा डाउनलोड करून आजच्या आज वापरायला सुरुवात करा. चॅटवाईजवर जॉईन करण्यासाठी लॉग इन करताना आपल्याला रेफरल कोड मागितला जातो. माझा रेफरल कोड आहे केदार खलतकर, जो आता तुम्हाला पटलावरती दिसत आहे. केदार खलतकर सलग लिहिलं तर माझा रेफरल कोड तुम्ही एंटर कराल आणि तुम्ही chatwise वापरायला सुरुवात कराल. जेव्हा तुम्ही chatwise वापरायला आरंभ कराल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा कंपनीचे शेअर्स मिळायला आरंभ होईल आणि मला सुद्धा तुमच्यामुळे काही शेअर्स मिळतील. त्यामुळे हे chatwise आजच्या आज वापरायला आरंभ करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि आजचं आपलं शेवटचं म्हणजेच पाचवं ऍप्लिकेशन आहे जे अमेरिकन जीपेचा पर्याय आहे, ज्याचं नाव आहे bhim ॲप. इथे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतोय मी, गुगल प्ले स्टोअरचा स्क्रीनशॉट. bhim ॲप हे भारत सरकारने बनवलेलं ऍप्लिकेशन आहे, सरकारी ऍप्लिकेशन आहे, अतिशय विश्वासार्ह आहे आणि अतिशय सुंदर ऍप्लिकेशन आहे. अमेरिकन जीपे तुम्ही जेव्हा वापरता तेव्हा अमेरिकेला तुम्ही पैसे मिळवून देत असता. तुम्ही जर bhim ॲप वापरायला आरंभ केला तर आपल्या भारतामधले पैसे भारतामध्येच राहतील. केवळ bhim ॲपच नव्हे, आज जी आपण पाचही ऍप्लिकेशन बघितली, पुन्हा एकदा आठवण करून देतो. पहिलं म्हणजे arattai, दुसरं म्हणजे atoplay, तिसरं म्हणजे mappls, चौथं म्हणजे chatwise आणि पाचवं म्हणजे bhim. ही भारतीय ऍप्लिकेशन जर आजपासून आपण स्वतः वापरायला आरंभ केला आणि आपल्या नियर अँड डिअर वन्सना, आपल्या शब्दाला सन्मान करणाऱ्या, मी पुन्हा पुन्हा तोच शब्द वापरतोय, तुमच्या शब्दाचा सन्मान करणारे, म्हणजे हे कार्य काही इतकं सोपं नाहीये. आपल्या लोकांना आपलीच भारतीय ऍप्लिकेशन वापरायला प्रवृत्त करणे हे सोपं काम नाहीये, कारण मी गेली काही वर्ष झालं हे काम करतो आहे. आरात्ताईवरती मी साडेतीनशे पेक्षा जास्त लोकांना आणलेलं आहे. कशा पद्धतीने मी आणलं हे माझं मला माहिती आहे. त्यामुळे मी हा शब्द पुन्हा पुन्हा वापरतोय की तुमच्या शब्दाचा सन्मान करणाऱ्या लोकांना तुम्ही ह्या भारतीय मोबाईल ऍप्लिकेशनचा वापर करायला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करा. ही तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे.
केवळ पुन्हा एकदा शेवटी आठवण करतो की केवळ अमेरिकन कंपन्यांच्या मोबाईल ॲप्लिकेशन्सवरती भारत प्रेमाच्या किंवा देशप्रेमाच्या किंवा राष्ट्रभक्तीच्या पोस्ट किंवा रील फॉरवर्ड करून काहीही होणार नाही. आपल्याला कृती करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे कृती करण्याचा सोपा मार्ग आहे आपली स्वतःची भारतीय मोबाईल ॲप्लिकेशन्स वापरायला आरंभ करणे आणि हे फक्त तुम्हीच करू शकता. चला तर मग अशाच कुठल्या तरी भारतीय मोबाईल ॲप्लिकेशनच्या पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद आणि आपली नेहमीची घोषणा तर असतेच, डिजिटल आत्मनिर्भर भारत की जय.